आज हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी वर्ष सुरू झालेलं देशभरातून सर्वच मान्यवरांनी आजच्या दिवसानिमित्त आपले शुभ संदेश पाठवलेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बाळासाहेबांबरोबरचा फोटो स्वतःचा फोटो ट्विट करून बाळासाहेब हे कसे आपले मार्गदर्शक होते आम्ही त्यांच्यापासून कशी प्रेरणा घेतली आम्हाला त्यांच्यापासून कशी ऊर्जा मिळाली त्यांनी देशाला महाराष्ट्राला कशी दिशा दाखवली अशा प्रकारची भूमिका शिवसेना प्रमुखांना आदरांजली वाचताना त्यांनी पाठवली त्याच मोदींनी त्याच बाळासाहेबांची शिवसेना तोडली फोडली आणि शिवसेना प्रमुख पदावर एकनाथ शिंदे नावाच्या व्यक्तीला बसवलं आता मोदी एकनाथ शिंदेकडून ऊर्जा प्रेरणा मार्गदर्शन घेतात का असा लोकांच्या मनात एक प्रश्न बाळासाहेबांना श्रद्धांजली वाहताना तो आदरांजली वाहता ते व्हायलाच पाहिजे असे अनेक मान्यवर त्यांनी आज बाळासाहेबांना आदरांजली वाहिली बाळासाहेब एक महान व्यक्तिमत्व होत मी कालच असं म्हणालो हो की लोकमान्य नंतर लोकमान्य असलेले बाळासाहेब ठाकरे होते लोकमान्य आज संध्याकाळी शिवसेनेतर्फे शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसाचा म्हणजे जन्मशताब्दी वर्षाचा एक सोहळा षणमुखानंद हॉल ला होतो शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीनं राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सभेचे अध्यक्ष हे सुद्धा उपस्थित राहणार आहे बाळासाहेबांनी महाराष्ट्राला आणि देशाला एक फार मोठा विचार दिला तो म्हणजे भक्कम एकजुकीचा मग मराठी माणूस असेल किंवा हिंदू असेल ऐक्याची वज्रमूठ ही कोणत्याही संकटाशी सामना करू शकते आणि त्यांनी ते दोन्ही ठिकाणी करून दाखव बाळासाहेबांनी सामान्यातल्या सामान्य माणसाला शूर आणि वीर बनवलं त्याला त्यांचं न्याय हक्क आणि कर्तव्य यांची जाणीव करून दिली अशा बाळासाहेबांचं स्मरण आमच्या सदैव होत असतं आणि महाराष्ट्र महाराष्ट्राला त्यांचं विस्मरण कधीच व्हायर

शिवसेना प्रमुखांचे फोटो वगैरे राजकीय स्वार्थासाठी वापरतात तस असत नसतं तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली नसती ज्या बाळासाहेब ठाकरे भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रात निर्माण करून बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व त्यांचं अस्तित्वच नव्हतं काय ते अस्तित्व बाळासाहेबांनी निर्माण करून दे आणि त्यात बाळासाहेबांचे पक्ष तुम्ही फोडलात आणि शिवसेनेशी काडी मात्र संबंध नसलेल्या एका व्यक्तीच्या हातात ठेवला बाळासाहेबांचा धनुष्यवाण तुम्ही नामर्दांच्या हातात दिलात अशा भारतीय जनता पक्षाकडून कोणती अपेक्षा करणं शिक्षण पक्ष निर्णय घे शिंदेचा पाठिंबा द्यायचा काय करायचं यापुढे चिंतेचा शिंदेचा पाठिंबा घेणार नाही एवढे शिवसेनेवरती वाईट दिवस आलेले नाही सत्ता मिळाली नाही म्हणून आमचा जीव तडफडत नाही आम्ही कळवळत नाही बरं का भारतीय जनता पक्षाला की सत्तेची राक्षसी हाव सुटलेली आहे ती तुम्हाला दिसते ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका लढवल्या जिंकल्या पैशाचा वापर करून हा काय बाळासाहेबांचा विचार नव्हता बाळासाहेब असं अग म्हणायचे अगदी स्पष्ट बोलायचं तर अशा प्रकारचं राजकारण जेव्हा त्यांना घृणा यायला लागले यांच्यापेक्षा वेशा परवडल्या नाही हा बाळासाहेबांचं शब्द आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे राज ठाकरे यांनी ट्विट केले आणि पोस्ट केले होते त्याच्यात ते म्हटले की आताच्या आरपार राजकारणात थोडी लवचिक भूमिका आम्ही घेतलेली पण ती स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक फायद्यासाठी घेतलेली नाही ठीक आहे राज ठाकरे हे एका पक्षाचे प्रमुख आहेत ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला <coughs> सक्षम आहे आणि त्यांनी ते मांडले असेल त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही पण रावसाहेब राज ठाकरे असं म्हणतात बाळासाहेबांनीही काही लवचिक भूमिका घेतल्या पण मराठी माणसांचं प्रेम त्यांच्यावरचं कसूवरही कमी झालं मला त्याच्यावर बोलायचं नाही आज राज ठाकरे यांचा बाळासाहेबांवरचा एक अप्रतिम लेख आम्ही सामनामध्ये प्रसिद्ध केलेला आहे तो जरूर वाचा देखिये मुझे किसी ने, ने। नहीं। आ, आप, आ, क्या कहा मैं इतना ही कहूंगा कि लोकमान्य तिलक के बाद इस देश में एक ऐसे व्यक्ति का जन्म हुआ महाराष्ट्र में इनका नाम बाल केशव ठाकरे वो बाल गंगाधर तिलक थे ये बाल केशव ठाकरे हैं वो भी लोकमान्य थे और बाल केशव ठाकरे यानी बाला साहब ठाकरे भी लोकमान्य रहे बाला साहब ठाकरे जी की ये जन्म शताब्दी वर्ष चल रहा है आज पूरे देश से संदेश आ रहे हैं जिसमें प्रधानमंत्री भी है हमारे बाला साहब ठाकरे के साथ उनका जो एक फोटो है वो प्रधानमंत्री जी ने शेयर किया है और उसमें कहा है कि हमें बाला साहब ठाकरे से कैसे प्रेरणा मिलती थी ऊर्जा मिलती थी मार्गदर्शन मिलता था लेकिन वही मोदी जी ने बाला साहब ठाकरे जी का पा, की पार्टी इस प्रकार से तोड़ दी और ऐसे व्यक्ति के हाथ में पार्टी की कमान सो दी और शिवसेना प्रमुख बनाया तो क्या उस व्यक्ति से भी मोदी जी कोई प्रेरणा कोई मार्गदर्शन कोई ऊर्जा लेते रहेंगे सक्षम है आ? ये आज लोगों के मन में सवाल है ये ढोंग है बाला साहब ठाकरे के पीठ में अपने खंजीर खुबसा है उनके परिवार जिस परिवार ने आपको संकट में बचाया है चाहे मोदी जी हो और चाहे अमित शाह जी हो मुझे मालूम है लेकिन ये नाटक जो चल रहा है चलने तो बाला साहब ठाकरे नेशनल पर्सनैलिटी थी चलता है लेकिन आज हम सब बाला साहब ठाकरे को याद करेंगे हमेशा याद करते हैं करते रहेंगे आज शाम को षणमुखानंदा हॉल में शिवसेना की तरफ से एक भव्य कार्यक्रम का आयोजन किया है अर्थात शिवसेना पक्ष प्रमुख पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी है वहां महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे ठाकरेजी भीस कार्यक्रम मध्ये आले मालूम नाही देवेंद्र फडणवीस देवेंद्र प्रश्न विचारण्यात आला केडीएलसीच्या बाबतीत जे नवसत्ता समीकरण होत आहे ते असं म्हणाले की महाराष्ट्रात जे राजकीय करार झालेले आहेत मी मुंबईत परत आल्यानंतर या विषयावर बोले तुम्हाला असं वाटतं की जे काही घडलंय केडीएलसी मध्ये ते फडणवीसांना पटलं असेल मला असं वाटतं की त्यांना पटला असेल हे मी आधीच बोललेलो डाओसमधून मुंबईला आल्यावरती अनेक विशावर काही वेगळ्या घडामोडी घडू शकतात त्याच्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की आपण खूप मोठं कार्य केलेलं आहे पण मुख्यमंत्री हा राज्याचा बॉस असतो <laughs> Субтитры создавал